यांच्या घरावर हा जाणीवपूर्वक हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही त्याचा निषेध करतो. त्यांना सेक्युरिटी देण्यात यावी, सुरक्षा देण्यात यावी याच्या.
च्या बाबतीत निवेदनाला काय मागणी आहे तुमची?
काल दिनांक सतरा सप्टेंबर रोजी नागपूर येथे महाराष्ट्रातील ख्यातनाम आंबेडकरी साहित्यिक कवी माननीय प्राध्यापक डॉक्टर यशवंत मनोहर सर यांच्या घराकडे जाऊन त्यांच्या विरोधात निषेधार्थ काही आंदोलकांनी, अपप्रवृत्तीच्या लोकांनी निषेध करण्याचा व्यक्त केला. त्यांच्या जो प्रयत्न आहे तर त्या प्रयत्नासंदर्भात आज काही माहिती समजली आणि तात्काळ <clears throat> आम्ही डॉक्टर यशवंत मनोहर सरांना फोनवर संपर्क साधला. तर संपर्क साधल्यानंतर त्यांनी काही माहिती दिली, तर ती माहिती निश्चितच गंभीर होती. याचं कारण काय की ज्या जे विचार ज्या फुलेशाहू आंबेडकर विचाराचे मांडणी करणारे साहित्यातून असेल, त्याच्या वक्तृत्वातून असेल आणि संविधानिक मूल्य जपण्यासाठी जे जे लोक प्रयत्न करतायत त्या प्रयत्नांना ज्यावेळेस विचारानं संपवण्याचा संपवलं जात नाही, ते लोक विचारानं संपत नाहीत, अशा लोकांना गोळ्या घालून त्यांना त्यांचा खून करून हे विचार संपवण्याचा काही लोक प्रयत्न करत असतात. त्यामध्ये गोविंद पानसरे असतील, डॉक्टर दाभोळकर असतील, गौरी लंकेश असतील, कलबुर्गी असतील, असे अनेक विचारवंत संपवण्याचं काम अशा मनुवादी विचाराच्या प्रवृत्तीने केलेलं आहे. तर त्याचा पुनरावृत्ती करण्याचा, घडवण्याचा काही लोक प्रयत्न काल नागपूर येथे यशवंत मनोहर सरांच्या विरुद्ध आंदोलन करून किंवा आंदोलनाच्या माध्यमातून त्यांचं त्यांना संपवण्याचा जो कट रचण्याचा प्रयत्न केला आहे, तर निश्चितच ह्या काही जे काही आठ दहा लोकांना पोलिसांनी पकडलेलं आहे तर त्या ते नसून त्यांच्या पाठीमागे कोणतरी मोठा मास्टरमाइंड आहे, ही आमची भावना आजपर्यंतचा जो इतिहास आहे त्या इतिहासातून झालेली आहे. तर तो मास्टर माइंड उघड झाला पाहिजे, उघडला उघडकीस आला पाहिजे आणि त्या मास्टर माइंडलाच शासनानं देखील थांबवलं पाहिजे. तर जी काही मनोहर सरांशी फोनवर संपर्क झाला त्या संपर्कातून लक्षात येत आहे की निश्चितच आंबेडकरी विचार निव्वळ संवैधानिक माध्यमातून संपवायचं नाहीत, तर ते जे काही साहित्यिक आहेत त्या साहित्यिक सुद्धा थिंक टँक जो आहे आमचा आंबेडकरी विचारांचा, तो ती थिंक टँक उद्ध्वस्त करण्यासाठी हे लोक प्रयत्न करत आहेत. तर मी त्या अशा प्रवृत्तीच्या लोकांना सांगू इच्छितो की आंबेडकरवाद हा काही अचानक उगवलेला नाही, तो खूप मेंदूतून कष्ट घेऊन जन्मलेला आहे आणि प्रत्येक आंबेडकरी कार्यकर्त्यामध्ये तो ठासून भरलेला आहे. तर असा प्रत्येक आंबेडकर अनुयायी प्राध्यापक डॉक्टर यशवंत मनोहर सरांच्या पाठीशी उभा आहे, खंबीरपणे उभा आहे आणि जे काही अपप्रवृत्तीचे लोक आहेत त्यांना सुद्धा नेस्तनाबूत करण्याची ताकद या आंबेडकरवादी आंबेडकरवादी युवकामध्ये आहे.
प्रमुख मागणी काय केली? आज निवेदनात मागणी काय केली?
आजच्या निवेदनामध्ये आम्ही त्या प्रवृत्तीचा निषेध केलेलाच आहे, परंतु जसे कलबुर्गी गौरी लंकेश, गोविंद पानसरे सरांची ज्या काही हत्या झाल्या तशी पुनरावृत्ती होऊ नये म्हणून प्राध्यापक डॉक्टर यशवंत मनोहर सरांना शासनाने सुरक्षा पुरवावी ही आम्ही या निवेदनावर मागणी केलेली आहे. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी या प्रवृत्तीचा निषेध करतो आणि सांगतो की यशवंत मनोहर सरांसारख्या आंबेडकरवादी विचारांच्या प्रत्येक साहित्यिकाच्या, प्रत्येक चळवळीतील माणसांच्या, व्यक्तींच्या पाठीशी हा आंबेडकरवादी कार्यकर्ता कायम उभा आहे. ही एक या ठिकाणी मी आपल्याला समोर जाहीर सांगतो आणि पुन्हा एकदा तशा अपप्रवृत्तीचा जाहीर निषेध करतो.
काय मागणी केलेली आहे आणि?
आज आम्ही जे काल डॉक्टर मनो यशवंत मनोहर यांच्या घरावर जे परिपक्व आर एस एसवाल्यांनी हा हल्ला केला तो अतिशय निंदनीय आहे. हे बघा, एक बाजूला विसर्जन आहे गणपतीचं आणि दुसऱ्या बाजूला हल्ला होतोय, म्हणजे ह्याच्या मागचं खडं षडयंत्र खडं खरं जर षडयंत्र पाहायचं असेल तर हे असं का होतं आहे? एक बाजूला विसर्जन होतं आहे आणि दुसऱ्या बाजूला एवढ्या मोठ्या कवी, ज्येष्ठ साहित्यिक त्यांच्यावर हल्ला होतोय. याची आम्ही मागणी केलेली आहे, राज्यपालाकडे मागणी केलेली आहे की त्यांना चांगल्या पद्धतीची सुरक्षा पुरवावी आणि यापुढे जे काय बाबासाहेब बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर ज्या ज्या चांगल्या चांगल्या कवींनी सर्वसामान्य जनसामान्यात बाबासाहेब पोहोचवण्याचं काम केलं, अशा लोकांना नेस्तनाबूत करण्याचं काम हे कुठली तर संघटना करत आहे, त्याचा आम्ही जाहीर प्र प्रकारे निषेध करतो. आणि आजच्या निवेदनामध्ये आम्ही त्यांना कडक शासन करावं आणि डॉक्टर यशवंत मनोहर यांना चांगल्या प्रकारची सिक्युरिटी द्यावी असं आम्ही आजच्या निवेदन दिलेलं आहे.
ओके.